नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवा व्हिडिओ तुमच्यासमोर आज घेऊन येत आहे. नुकताच आज 10वीचा निकाल लागला. बऱ्याच विद्यार्थ्यांना जवळपास 80 ते 85% पुढे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेले आहेत. हे गुण हे त्यांच्या कष्टाचं पूर्णपणे प्रामाणिकपणे केलेले कष्ट आहे, त्या कष्टाचं यश आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचं प्रथम मनापासून अभिनंदन. आणि मी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे भविष्यकाळात कोणकोणत्या दिशा आहेत की 10वीनंतर विद्यार्थ्यांना कसं समजत नाही की आता नक्की याच्या पुढे करायचं काय. जर आपण पाठीमागच्या काही वर्षापूर्वी मला अनुभव आला की बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न पडतो की 10वीनंतर पुढे करायचं काय, कारण बऱ्याच संधी आहेत पण त्यांच्यापर्यंत ती माहिती जात नाही किंवा त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचत नाही. आणि त्यामुळे मी आज विचार केला की आपल्याला किंवा पाठीमागच्या विद्यार्थ्यांना जो त्रास झाला तो त्रास इथून पुढच्या भविष्यकाळात विद्यार्थ्यांना होऊ नये. त्याच्यामुळे मला एक असं मनापासून वाटलं की एक व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी फक्त आपण जास्तीत जास्त प्रामाणिकपणे बनवूया. त्याच्यामुळे मी आज एक नवा व्हिडिओ घेऊन आलो की विद्यार्थ्यांना 10वीनंतर कोणाला कमी मार्क्स पडले असतील, कोणाला जास्त पडले असतील, मार्क्स हे फक्त डिजिट आहे असं म्हटलं जातं, तर तेही तितकंच खरं आहे. कारण 10वीच्या मार्कावर किंवा 12वीच्या मार्कावरती भविष्य कोणीच ठरवू शकत नाही. तरी पण आपण एक आपल्या गुणवत्तेच्या, आपल्या क्षमता काय आहेत किंवा आपल्या जे काय मजबूत पॉझिटिव्ह किंवा जे स्ट्रॉंग पॉईंट आहे त्या बेसवरती आपण भविष्यात कोणत्या मार्गाला किंवा कोणत्या दिशेला जायला पाहिजे हे प्रत्येक विद्यार्थ्यांना आपापल्या पातळीवरती ॲनालिसिस करायला पाहिजे. त्यामुळं मी आज एक व्हिडिओ घेऊन आलो की कोणकोणत्या दिशा आहेत की 10वीनंतर भरपूर अशी क्षेत्र आहेत, त्यामध्ये आपण भरपूर अशा म्हणजे चांगल्या मार्ग संधी निवडून की एक चांगलं आयुष्य एक वेगळ्या वळणावरती घेऊन जाऊ शकतो आणि आपलं भविष्य उज्ज्वल बनवू शकतो. चालेल, तर मी आज एक आपल्यासमोर एक चार्ट घेऊन आलो आहे की त्याच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कोणत्या क्षेत्रात नक्की जायचं आहे किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जास्त वाव भेटू शकतो. हे प्रत्येकाचं आपापलं ॲनालिसिस आहे. पण मला एकच वाटतं की मी जो तुमच्या पुढे चार्ट आणला आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला नक्की कोणतं क्षेत्र तुमच्यासाठी अनुकूल आहे किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं करिअर निवडू शकता. तर पहिल्यांदा मी सांगू शकतो की बरेचसे मुलं 10वीनंतर 11वी 12वी सायन्सला ॲडमिशन घेतात किंवा कोणी कॉमर्सला घेतं आहे. प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार तो किंवा त्याच्या ज्या नॉलेजच्या किंवा त्याच्या क्षमतावरती विश्वास ठेवून तो त्याच क्षेत्रामध्ये जातो. तर पहिल्यांदा मला असं वाटतं की 10वीनंतर जर करायचं असेल चांगलं तर एक डिप्लोमाला जाऊ शकतात विद्यार्थी, जो 3 वर्षाचा डिप्लोमा असतो आहे की कोणकोण वेगवेगळ्या जवळपास 22 ते 24 क्षेत्रामध्ये डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या चान्सेस आहेत. जसं की इथं पाहू शकतो आपण 3 वर्षाचा इंजिनिअरिंग डिप्लोमा आहे. त्याच्यामध्येच डिप्लोमामध्ये भरपूर ट्रेड असतात. मेकॅनिकल आहे, सिव्हिल आहे, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन आहे, आर्किटेक्चर आहे, डिझायनिंग आहे, असे खूप म्हणजे इन्व्हायरमेंटल आहे, वेगवेगळ्या सायबर अँड सिक्युरिटी आहे, IT आहे, कम्प्युटर इंजिनियर आहे. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये इंजिनिअरिंगच्या डिप्लोमासाठी तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. डिप्लोमाच्या ॲडमिशननंतर डिप्लोमा 3 वर्षाचा कोर्स आहे, तो जर तुमचा पूर्ण झाला तर त्याच्यानंतर तुम्ही डिग्रीसाठी जायचं असेल तर त्याच्यानंतर डिग्री ही 3 वर्षाची आहे. 3 वर्षाची डिग्री आहे. 3 वर्षाची डिग्री तुम्ही पूर्ण करून तुम्ही पुढे भविष्यात अजून पुढच्या प्रवासाला जाऊ शकता. जसं की डिग्री ऑफ इंजिनिअरिंग, त्याला बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटल कॉन्ट्रॅक्टर बनू शकता सिव्हिल इंजिनियरमध्ये किंवा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर बनू शकता किंवा गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या एक्झाम आहेत सिव्हिलच्या, जसे की MPSCच्या थ्रू किंवा UPSCच्या माध्यमातून सिव्हिलच्या जागा किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या जागा भरल्या जातात, त्यामध्ये तुम्ही जाऊ शकताय. त्याच्यानंतर दुसरं एक आहे की डिप्लोमा इंजिनिअरिंग झाल्यानंतर तुम्ही RTO इन्स्पेक्टरची पण एक्झाम देऊ शकताय. RTO inspector ही एक्झाम डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये ज्याचा मेकॅनिकल ट्रेड आहे किंवा ऑटोमोबाईल ट्रेड आहे अशाच विद्यार्थ्यांना RTOची एक्झाम देता येते. अदरवाईज बाकीच्या ट्रेडवाल्यांना RTOची एक्झाम अलाउड नसते. त्याच्यानंतर आपण दहावीनंतर काय करू शकतो की LIC agent म्हणून काम करू शकतो. याच्यामध्ये काय असतं की LIC agent म्हणून तुम्ही एखाद्या LIC ब्रँचला जॉईन होऊ शकता. त्याच्यातून तुम्हाला जो काय तुम्ही जेवढे कस्टमर देणार त्याच्यावरती तुम्हाला प्रीमियम भेटत जातो, त्याच्यावरती तुम्हाला नफा इन्सेंटिव्ह भेटत जातो. त्याच्यातून तुम्ही भरपूर असे पैसे कमवून पुढे करिअर निवडू शकताय. LIC agent हे पण खूप चांगलं प्रोफेशन आहे. त्याच्यानंतर तुम्ही आर्मीमध्ये जाऊ शकता दहावीनंतर. त्याच्यानंतर नेव्हीमध्ये पण जाऊ शकताय. Indian Army, Indian Navy, Indian एअरफोर्समध्ये पण डिफेन्स पोलीस डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या एक्झाम असतात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकताय. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल म्हणून पण तुम्ही दहावीनंतर ट्राय करू शकताय. त्यानंतर एअरमन, नाविक सोल्जर हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या एक्झाम आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही दहावीनंतर जाऊ शकताय. त्याच्यानंतर मर्चंट नेव्हीमध्ये, मर्चंट नेव्ही हे पण दहावीनंतर तुम्हाला एक संधी आहे की त्याच्या एक्झामच्या माध्यमातून तुम्ही त्या मर्चंट नेव्हीमध्ये जाऊ शकताय. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की fine art, commercial art diploma आहे, तो 5 वर्षाचा डिप्लोमा आहे. हा तुम्ही 5 वर्षाचा डिप्लोमा पूर्ण करून तुम्ही वेगवेगळ्या आर्ट्स म्हणजे ज्या कमर्शियल आर्ट्स आहेत की वेगवेगळ्या टाईपच्या आर्ट्समध्ये तुम्ही ज्यांना कलेची आवड आहे, वेगवेगळ्या डिझायनिंगची आवड आहे, ते लोक डिप्लोमा इंजिनिअरिंग करून किंवा कमर्शियल आर्ट अँड डिप्लोमा 5 वर्षाचा पूर्ण करून ते पुढं करिअर निवडू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आर्ट टीचर डिप्लोमा आहे, जसं की टीचर म्हणून 2 वर्षाचा कोर्स आहे. हा 2 वर्षाचा कोर्स पण तुम्ही पूर्ण करून तुम्ही टीचर डिप्लोमासाठी बनू शकता. परत ITI आहे. ITI हा बऱ्यापैकी सर्रास ग्रामीण भागात सर्वांना माहितीच आहे की 10वीनंतर बरेच विद्यार्थी ITIला जातात. त्यामध्ये ITIमध्ये वेगवेगळे ट्रेड आहेत, जसे की फिटर, वेल्डर, मेकॅनिक्स, स्टेनोग्राफर आहे, डिझेल मेकॅनिक्स आहे, असे वेगवेगळे ट्रेड आहेत. त्या ट्रेडचा ज्याला ज्याला ज्या क्षेत्रात आवड आहे तो ट्रेड निवडून ITIमध्ये तो करिअर निवडू शकतो आहे आणि ITIमधून तो पुढं डिप्लोमाला जाऊ शकतो, डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटू शकतो आहे किंवा त्याच्यानंतर डायरेक्ट तो एखाद्या कंपनीमध्ये 15 ते 20 हजारपर्यंत पेमेंट मिळू शकतो, असा कोणताही तो जॉब निवडू शकतो. त्यासाठी सगळ्यात शॉर्टकट म्हणजे कमी वेळात जॉब लागण्याचा हा ITI हा एक माध्यम आहे. त्याच्यानंतर आपण 10वीनंतर रेल्वे तिकीट कलेक्टर म्हणजे TCची एक्झाम आपण देऊ शकतो. ते पण त्यासाठी त्याला इंजिनिअरिंग किमान बेसिक क्वालिफिकेशन गरजेचं आहे. त्याच्यानंतर कमर्शियल क्लर्क एक्झाम देऊ शकतो आपण. त्याच्यानंतर बँक इन्शुरन्स क्लेरिकल एक्झाम्स असतात वेगवेगळ्या, ज्या बँकेच्या, त्या 10वीनंतर देऊ शकतो किंवा गव्हर्नमेंट क्लर्कच्या एक्झाम आहे ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये निघत आहेत. सध्या तर एक मागच्या 2-3 वर्षापासून एक पोस्टामध्ये ॲड निघायला लागली, त्या 10वीच्या मार्काच्या बेसवरती त्यांची निवड केली जाते. ज्यांना ज्यांना 10वीला जवळपास 90-95च्या पुढे मार्क्स असतील त्यांना जास्तीत जास्त संधी आहे. 10वीच्या मार्कावरती ते मेरिट लावतात आणि बरेच विद्यार्थ्यांना डायरेक्ट 10वीनंतरच पोस्टामध्ये जॉब भेटू शकतो. त्याच्यानंतर diploma in dance and music हा तो 2 वर्षाचा कोर्स आहे. ज्यांना डान्स कलेमध्ये आवड आहे ते लोक डिप्लोमा इन डान्स म्युझिकमध्ये करिअर करू शकतात. त्याच्यानंतर सर्टिफाईड बिल्डिंग सुपरवायझरचा एक 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स आहे. ते पण कोणीही ज्याला आवडतं, ज्याला सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बिल्डिंग सुपरवायझर म्हणून काम करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना हा सर्टिफाईड कोर्स आहे, तो पण पूर्ण करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर 2 वर्षाचा medical laboratory technical certificate course आहे, ज्याला शॉर्टकटमध्ये MLT आपण म्हणू शकतो. हा 2 वर्षाचा कोर्स आहे. हा कोर्स करून तुम्ही तुमचा नव्या करिअरला संधी इथं साध्य करू शकताय. जसं की मेडिकल सेक्टरमध्ये किंवा फार्मिंगमध्ये, जसं की मेडिकल किंवा नर्सिंगमध्ये, अशा सेक्टरमध्ये तुम्ही 10वीनंतर जाऊ शकता. त्याच्यानंतर व्हेरियस डिप्लोमा कोर्सेस आहेत 2 ते 3 वर्षाचे, जसं की इंटेरियर डिझाईन हा पण सध्या खूप फेमस कोर्स आहे. त्याच्यानंतर आहे स्टेनोग्राफर आहे. त्याच्यानंतर प्रायव्हेट सेक्रेटरी प्रॅक्टिस आहे, जसं की पर्सनल कंपनी सेक्रेटरी म्हणून जे एक पोस्ट असते तशा टाईपमध्ये एक प्रायव्हेट सेक्रेटरी प्रॅक्टिस म्हणून करू शकताय. परत beauty culture and hair dressing हा एक कोर्स आहे, तो पण तुम्ही 10वीनंतर करू शकताय. त्यानंतर गारमेंट टेक्नॉलॉजी हा पण एक चांगला कोर्स आहे, ज्याला आवडतं त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये जाऊ शकताय. त्यानंतर MS MS course एक आहे. त्यानंतर Diploma in Farm Management Animal Husbandry 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स आहे. ज्यांना ज्यांना पशुपालन म्हणजे जास्त ॲनिमलबद्दल जे ज्यांना सेवा करायची आहे किंवा ॲनिमलच्या माध्यमातून तुम्हाला जास्त त्यांच्याबद्दल ज्यांना कोणी जे डॉक्टर जे ॲनिमलचा डॉक्टर असतात, पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर किंवा जनावरे, वेगवेगळे पाळीव प्राणी आहेत किंवा जंगली प्राणी आहेत, त्यांच्यासाठी पण एक कोर्स आहे, तो तुम्ही पूर्ण करून जाऊ शकता. अशाच वेगवेगळ्या दहावीनंतरच्या दिशा आहेत. तर तुम्हाला खरंच दहावीनंतर 11वी 12वी सायन्स करायला काय हरकत नाही, पण त्याच्यासोबत इतके भरपूर कोर्सेस आहेत, ते पण तुम्ही पूर्ण करून पुढं भविष्यात चांगलं करिअर निवडू शकता. बऱ्यापैकी माझ्या माहितीनुसार 70 ते 80% लोक हे दहावीनंतर 11वी 12वी सायन्स किंवा कॉमर्स साईडलाच जातात. त्याच्यामुळं तेही करायला काही हरकत नाही, पण त्याच्यासोबत ह्याच्यातल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही.